नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हातकणंगले पोलिसांची जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई, सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल. हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकानं अतिग्रे येथील शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून सात जणांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत एकूण तीन लाख त्रेपन्न हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये रोख रक्कम, पत्त्याचे संच तसेच सात मोटरसायकलींचा समावेश आहे. यामध्ये संजय आनंदा काकडे वय तीस राहणार अतिग्रे, रामदास कृष्णा पाटील वय शहात्तर राहणार अतिग्रे, रवींद्र भोपाल चौकाकर वय त्रेपन्न राहणार अतिग्रे, शिवाजी माणिक दबडे वय बेचाळीस राहणार अतिग्रे, अशोक दत्तू चौगुले वय साठ राहणार अतिग्रे, किशोर बंडू बोरगावे वय त्रेचाळीस राहणार माळवाडी अतिग्रे, कबीर सदाशिव सामंत वय पंचेचाळीस राहणार रुकडी यांचा समावेश असून त्यांच्याकडून पत्त्यांचा संच, तीन हजार पाचशे पन्नास रुपये रोख रक्कम, विविध रकमेच्या भारतीय चलनी नोटा, हिरो होंडा, टीव्हीएस इत्यादी कंपनीच्या सात मोटरसायकली असा एकूण तीन लाख त्रेपन्न हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक सतरा ऑगस्ट रोजी रात्री उशिरा अतिग्रे गावच्या हद्दीत संजय काकडे यांच्या शेतातील शेडजवळ आरोपी जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकला असता तेथे आरोपींची पैशाची बाजी लावून तीन पाणी पत्त्याचा खेळ खेळताना आढळले. पोलिसांनी तात्काळ सर्व आरोपींना ताब्यात घेत जुगार साहित्य व मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा गुन्हा महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस नायब कांबळे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.